गत महिन्यापासून कमी अधिक प्रमाणात पडलेल्या पावसामुळे पाणंद रस्ते चिखलमय झाल्याने शेतात जावे कसे असा संतप्त सवाल kangrali Khurd शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. गाव परिसर शेतातील मुख्य पाणंद रस्ता चिखलमय होत असल्याने शेतकऱ्यांना गुडघाभर चिखलातून शेतात जाण्याची वेळ आली आहे. शेतवडी रस्ते चिखलमुक्त करण्यासाठी प्रशासनाने पुरेशा प्रमाणात निधी पुरवावा व विकासाला चालना द्यावी अशी मागणी आज गुरुवारी ग्रामपंचायत ग्रामस्थ यांच्यासह शेतकऱ्यांनी आज जिल्हा पंचायत अधिकाऱ्यांकडे केली आहे. शेतकऱ्यांना कधी नैसर्गिक तर कधी मानवनिर्मित संकटाला सामना करावा लागतो. पावसाळ्यात पिके पेरणी, शेती मशागत, शेतीमाल घरी आणणे, गवत आणणे आदीसह शेतात जाण्याकरिता शेतवडी मुख्य हा रस्ता व्यवस्थित असावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र दीर्घ कालावधीनंतरही पाणंद रस्त्याचा प्रश्न निकाली निघत नसल्याने चिखलमय रस्त्यावरून शेतात जाताना शेतकऱ्याची दमछाक होत आहे. पाणंद रस्त्याचे मजबूतीकरण व खडीकरण करण्यासाठी पुरेशा प्रमाणाचा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी शेतकऱ्याकडून केली जात आहे.
हा नमस्कार. आम्ही kangrali Khurd गावचे ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. तर मूळ आमच्या गावची समस्या अशी आहे की आमच्या गावचा शेतवडीतला जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या अनुषंगानं दोन हजार बावीस तेवीसमध्ये हा रस्ता होण्यासाठी निवेदन दिलेलं होतं, पण त्या निवेदनावर अद्याप अजिबात कार्यवाही झाली नाही. हा रस्ता जर प्रत्यक्षात येऊन बघितला तर गुडघाभर चिखलातून शेतकऱ्यांना जावं लागतं, यावं लागतंय. महत्त्वाचं म्हणजे काय, हा रस्ता होतो किंवा होत नाही, रिजेक्ट केलेला आहे अशा प्रकारचं सुद्धा एकही पत्र ग्रामपंचायतीला अद्याप आलेलं नाही. तालुका पंचायतमध्ये आम्ही आता जाऊन आलो, तिथं काय सांगितले की तुमचं होईल, तुम्ही जिल्हा पंचायतमध्ये जावा आणि त्या ठिकाणी हे तुमचं पत्र दाखवून या पुढच्या नियोजनामध्ये हे काम होईल असं म्हणून इथं आलेलो होतो. पण आता या ठिकाणी त्यांनी बघूया नवीन प्लॅन करून देतो असं बोललेलं आहे. हा रस्ता होणं मात्र गरजेचं आहे, ते जुन्यामध्ये होऊ देत किंवा नवीनमध्ये होऊ देत. शेतकरी अतिशय हलाखीनं त्रासानं तिथं गुरां जनावरांचे वैरण आणण्यासाठी जातात, धोका पत्करून जातात, गुडघाभर पाण्यातून जातात, मध्ये एक नाला आहे. हे जर बघितला तर जी शेतकरी जीवावर उदार होऊन त्या परिसरामध्ये आता काम करत आहेत. त्यामुळे हा लवकरात लवकर या रस्त्याची मंजुरी द्यावी हीच या प्रशासनाकडे आमची विनंती आहे.
आम्ही दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये रोजगार हमी योजनेतून दहा टक्के आम्हाला फंड मिळत आहे रोडांसाठी. त्या दहा टक्के फंडामध्ये आम्ही एक अठ्ठावीस लाखाचा रोड मंजूर करून दिला होता. तो आम्ही दोन हजार बावीस दोन हजार तेवीसला आम्ही तो तालुका पंचायतला पाठवला होता. तालुका पंचायतमध्ये त्या ॲक्शन प्लॅनला आम- आमच्या मीटिंगमधले जे ॲक्शन प्लॅन करून आम्ही पाठवलेलं होतं, त्या ॲक्शन प्लॅनला मंजुरी दिलेली आहे. पण जिल्हा पंचायतनं अद्याप एक वर्ष उलटून गेलं तरी त्या ॲक्शन प्लॅनला मंजुरी दिलेली नाही आणि ती मंजुरी मिळावी व तो रोड व्हावा यासाठी आम्ही इथं आले इथं आलेलो आहे. पण आम्हाला राहुल शिंदे सर भेटले नाहीत. ते जर भेटले असते तर आम्हाला त्याचं काहीतरी ठाम उत्तर मिळालं असतं की बाबा ॲक्शन प्लॅनला मंजूर देणार की नाही. नाहीतर आम्ही ते ॲक्शन प्लॅन आणखीन एकदा नवीन करून आम्ही तालुका पंचायतला व जिल्हा पंचायतला पाठवू. हे ॲक्शन प्लॅन आम्हाला मिळणं, मंजूर करून मिळणं हे खूप अत्यंत गरजेचं आहे. कारण जर तुम्ही शेतातली ॲक्च्युअल परिस्थिती जर पाहिला तर आता जनावरांना चारा आणताना जाताना डोगलभर चिखलातून शेतकरी जावं लागतोय व जेव्हा ऊस जातोय तेव्हा ऊस ऊसाचे ट्रॅक्टर किंवा ऊसाचे गाडी सुद्धा तिथं जात नाही. अशी परिस्थिती आहे की शेतकरी स्वतःच्या खर्चातून जेसीबी लावून हाड मोरम टाकून तिथून ऊसाचे ट्रॅक्टर नेतात आणि शेतकरी देणगी रूपातून काढून तिथं दोन तीन वेळा माती टाकून हाड मोरम टाकून रोड केलेला आहे. पण ती आमच्या आमची अशी मागणी आहे.